सो हे गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, मी आलेली आहे पार्लरमध्ये, ज्या ठिकाणी मी तुम्हाला आधी माझा व्हिडिओ जो आहे तो अपलोड केलेला होता की आमची नवीन बॅच चालू होणार आहे. त्याचप्रमाणे हा बघा आपला नवीन ग्रुप जो आहे तो आता इथे रेडी झालेला आहे. आणि मित्रांनो तुम्हाला माहितच आहे नवरात्रीचं सीझन चालू आहे. वंदना मेकओव्हर बाय या ब्युटी पार्लरमध्ये आपण आता नवरात्रीचं सेलिब्रेशन करणार आहोत. आणि हे बघा, ही पूर्ण आपली बॅच जी आहे ती इथे भरपूर जण आहेत, अजून तीस पस्तीस जणांची बॅच रेडी झालेली आहे.
अजून भरपूर आहे,
आणि मित्रांनो आता या लुकमध्ये आम्ही कोणीही गरबा खेळणार नाही. आता थोड्याच वेळामध्ये जे आहे ते आम्ही सगळेजण घागरे घालून पुन्हा तुमच्या पुढे नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहेत. तर तोपर्यंत तुम्ही तयार राहा. आणि माझी माझ्यासोबत असलेले सर्व स्टुडंट्स जे आहे कसे वाटले तर तुम्ही नक्कीच कमेंट्स करा. आणि भेटूया आपण थोड्याच वेळानंतर आणि आपली तयारी झाल्यानंतर. Bye bye. तर गाईज बघा, अशा प्रकारे जे आहे ती ही बॅच आहे ती हाऊसफुल झालेली आहे. हे बघा मॅडम बसल्या तिथे एकदम रिलॅक्स आणि सर्व रेडी होत आहेत आणि गोंधळ चालू आहे सर्वांचा, काय करायचंय काय नाही. ही बघा श्रद्धा. चला आता मी रेडी होत आहे थोड्याच वेळामध्ये आणि बघूया माझा नंबर लागतो की नाही. कोण चेंजिंग रूम जे आहे ते इथे व्यस्त आहे, त्यामुळे मी बाहेर थांबली आता. तर चला, नक्कीच कोणी ना कोणीतरी आता बाहेर निघत असेल आणि माझी एंट्री होणार नाही म्हणून मी माझी जराशी रावडी स्टाईलमध्ये जाते. Bye bye. So हे गाईज, हे बघा अशा प्रकारे जे आहे तुम्ही ऑरेंज कलरचा घागरा इथे घातलेला आहे. सर्वांनी जे आहे कमीत कमी पोरींनी जे आहे ते घरून घागरे आणले होते आणि मग धक्के पण मारतायत मला फार खेळण्याच्या चक्करमध्ये. मित्रांनो अशा प्रकारे मी तयारी केली, पण मी माझी जी ज्वेलरी आहे ती माझी घरीच राहिली, म्हणजे नेकलेस वगैरे. आणि हे बघा श्रद्धा जी आहे ती आता स्टेप शिकवते. तर चला मी पण कंटिन्यू करते, नाही तर गरबा होऊन जाईल बंद. मी आलेली आहे वंदनाबाई मेकओव्हर मध्ये. बोईसर यशवंत सृष्टीला तुम्हाला सांगितलेलंच होतं मी काही ते बॅच सुरू होणार आहे ब्युटी पार्लरची. तर यांचं बघा माझ्याकडे लक्ष नाही काय नाही. अशा प्रकारे ह्या महिला खेळायला लागल्या, नो टेन्शन यांचं काही.
हा, छान आहे.
लागेल का बघ तिकडे काही आरशाला वगैरे, हा फिरवायला वगैरे जागाच नाही.
म्हणून भीती वाटते मला. श्रद्धाचे कपडे येतात माझ्या पायाखाली.
ही सतरंगी
हा, खरंच ग, आवाज कमी झालाय. हा? हात लागणार नाही. लागेल थोबड्यावर. जागा कमी आहे ना म्हणून.
डान्स करायचा होता आता. मग काढून आले ड्रेस.
ए, मध्ये म- मध्ये या, मध्ये या, मध्ये या, डायरेक्ट दोन जणी मध्ये या.
कसे करणार?
पण सरळ आहेत ना आपण, गोल तरी झाले कम से कम. मॅडम कुठे गेल्या? सुवर्ण मॅडम.
मॅडमला मध्ये घ्या.
तर गाईज, आता तुम्ही एक राऊंड जो आम्ही खेळलेला आहे तो नक्कीच तुम्ही बघितला असेल. मुली ज्या आहेत ते जाण्यासाठी फार घाई करतायत, कारण की कुणाला मुलांना शाळेतून आणायचं आहे, तर कुणाचं काही वेगळंच चाललेलं आहे. आणि मित्रांनो, इथे ब्युटी थेरपिस्ट जी आहे ती बॅच चालू झालेली आहे आणि मी घेतलेलं आहे बेसिक नॉलेज शिकण्याचं काम, ज्यामध्ये मला बेसिक ब्युटी पार्लर शिकायचं आहे. त्यासाठी माझी बॅच जी आहे ती चालू नाही झालेली आहे, पण मी यांच्यासोबत जे आहे ती गरबा खेळण्यासाठी आज मी यांच्या पार्लरमध्ये आली. तर फारच एन्जॉय करत आहेत हे लोक आणि श्रद्धाची तर एकदम युनिकच मजा असते. तर बघा, श्रद्धा परत एकदा कंटिन्यू करते गरबा.
असं असं करायचं परत नाही करत.
या दोघीच जणी खेळू शकतात, एवढीच जागा आहे. असं करून
निकिताला पण येतं गरबा. हा निकिता काहीतरी बोल तिकडे.
काय बोलणार ना?
हमारा
तिथे खेळते का ग तुझ्या सोसायटीमध्ये? खेळते रोज? हा, रोज खेळते. मॅडम आलेल्या आहेत.
मॅडमचा इंटरव्ह्यू दे. मॅडम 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 लवकर.
हे बघा, मॅडम आलेले आहेत, खूप छान तयार करून आल्यात मस्त एकदम.
हे बघा, हे आमच्या मॅडम आहेत. जय हिंद करा सगळ्यांना.
ते आम्हाला बेसिक कोर्स जो आहे ते शिकवणार आहेत मॅडम. तर त्यांनी पण आता लगेच चेंज करून आलेले आहेत त्या. आपण पोरींचा उत्साह बघून.
हे आता लावा ना गाणं. मी आले.
मॅडम आल्या तर गाणंच बंद झालं.
झालं तुमचं?
रजे ओढू नको
त्यांना त्यांना रजे उडू नको, त्यांना पाय घसरून पडल्यावर
बोंबलशील.
पण
ए, सगळेजण नाचल्यावर मजा येते ना.
आता नाच वेडी मला लोक युट्यूबला बोलतील काय श्रद्धा अशी करते तू. एकेकाला डान्स
घालून साडी घाले गुलाबी
पागल करते तुझी मोरणीची चाल, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल.
मॅडमला दिसली.
दिसते मी भारी. जा ना तू पण.
काळी साडी
कर कॉलेजला वगैरे गेला असेल ना?
तर गाईज बघा आता सर्वजण जे आहेत ते गरबा खेळून थकले आहेत आणि श्रद्धाने तर खूप जास्त एन्जॉय केलेला आहे.
थकलेले आहेत.
मॅडम पण एकदम बोलतायत का ठीक आहे आता बस करूया. तर चला गाईज आता मी जात आहे माझ्या तक्षूला आणायसाठी घरी आणि भेटूया आपण. ब्लॉग माझा कंटिन्यू बघत राहा, अजूनही मी काही त्याच्यामध्ये ऍड करणार आहे व्हिडिओ, तर त्यासाठी तुम्ही ब्लॉग माझा कंटिन्यू बघा आणि एन्जॉय करा. Bye bye. तर गाईज बघा आता पुन्हा एकदा मी चेंज केलं, माझा घागरा काढून मी आता निघालेली आहे बाहेर. आणि बघा तुम्ही पूर्ण जे पार्लर आहे ते झालेलं आहे रिकामं. श्रद्धा बघा इथे घाई करते जायसाठी. मी आणि श्रद्धाच आता राहिलेले आहेत इथे आणि सर्व जे मॅडम पण आहेत, मॅडम पण आमची निघायची वाट बघतायत.
बबली डबा. बाकी सगळे मॅडम पण आहेत आपल्यासोबत.
तर चला भेटूया आपण नंतर. आता व्हिडिओ इथेच बंद करते मी आणि मी तुम्हाला आता दाखवणार आहे घरी गेल्यानंतर. Bye bye. तर गाईज बघा मी आलेली आहे आता घरी माझ्या आणि येता येता मला वाजले सात आणि सात वाजले तर माझी तक्षू माझ्यावरती फार रुसली होती, कारण की मी येता येता घेतली होती कोलबी आणि बोंबील, त्यामुळे मला साफ करून घेताना जरा लागला टाइम आणि माझी तक्षू पण माझ्यावरती नाराज झाली. आणि काल तसे पण मम्मीने मला कपडे घेतले होते, तर तक्षू बोलत होती मला का मम्मी मला पण काहीतरी घेऊन दे. तर तक्षूसाठी आणलेला आहे मी एक गरब्याचा सेट, जो मस्त बाहेर सेल लागला होता सर्व लहान लहान मुलांसाठी, जे सध्या ट्रेंड चालू आहे गरब्याचा, त्यामध्ये जे म्हणजे लुक आहे लहान मुलांचा गरब्याचा, तर तसे कपडे लागलेले होते. तर मस्त मी हे बघा तक्षूसाठी जे आहे तो घेतलेला आहे येल्लो कलरचा घागरा आणि ती फरक म्हणजे ती खरंच बघून फारच खुश झाली. आणि हा घागरा जे आहे म्हणजे तिच्या आईने म्हणजे माझ्या मम्मीनेच तिला घेऊन दिला, कारण की ती बोलली नाही, ती काल रुसली होती म्हणून मम्मीने बघा तिच्यासाठी हा घागरा आणला होता आज. आणि खूप छान घागरा आहे, घातल्यावरती तर तक्षू खरंच एकदमच प्रिटी दिसणार आहे. आता तक्षूने जस्ट घातलेला होता, पण मी सांगितलं तिला काढ आता, जरासं फिटिंग करावं लागेल नॉर्मल, कारण की तो तिच्या साईजचा नाहीये, जरासा मोठा असतो घागरा, तुम्हाला माहीतच आहे म्हणून. आणि नाडी पण टाकायची राहिली होती. तर त्याचप्रमाणे चला बघूया आता तक्षूला, तक्षू खरंच खुश झाली की नाही. तर गाईज बघा मी घरी येईपर्यंत तक्षूने एवढा पसारा केला घरामध्ये, अख्खा धिंगाणा करून टाकला. हे बघा सगळं जे आहे वस्तू इकडच्या तिकडे करून टाकल्या आणि खरंच ती फार माझ्यावरती चिडली होती. आणि मग हे सरप्राईज बघून ती फारच खुश झाली आहे. झालेली आहे तक्षू आणि तक्षूने फार पसारा केला आणि तक्षू जे आहे स्वतःचे कपडे जे आहे आता ते मस्त घरडी करत आहे. तर तक्षू आता तुला कसं वाटतंय?
छान.
छान वाटलं ना? तू आता हॅपी आहे ना? इकडे बघ दीदी, आल्यावरती लगेच वेण्या सोडते स्कूल मधून आल्यानंतर. का ग तक्षू? तक्षू तू दाखव ना पूर्ण ड्रेस, तू दाखव चांगला. ते काय टॉप आहे ना, खालचा घागरा दाखव तक्षू. तर हे बघा गाईज अशा प्रकारे जे आहे तक्षूचा घागरा आहे आणि वरती टॉप आलेला आहे.
मी इथे सांडणं जस्ट का सांडवाला घेतलं,
नाही सांड नाहीये ग बाई तू, तसं नाही काही.
असं वाला घेतला असतं.
अगं ते त्याच्यामध्ये नाही का एक हे टाकायला लागेल नाडी, आणि मग नंतर तो फिटिंग होईल व्यवस्थित तुला. आणि दुपट्टा दाखव तक्षू. बघा यावरती आलाय पिंक कलरचा दुपट्टा आणि तक्षू फारच खुश झाली आहे घेऊन. आईला thank you बोल मेसेज वरून बोल.
I thank you.
हो. तर गाईज बघा मी आली घरी आणि येता येता मी घेतलेली आहे कोलबी. मस्त इथे घरामध्ये डायरेक्ट मांजर येते म्हणून जरा वरती ठेवली आहे. तर आणि आल्यानंतर लगेच मी लावलेला आहे डाळ भात. हे बघा डाळ भात लावला, जरा पसारा झालाय किचन वरती, पण हरकत नाही, जाऊ द्या, संध्याकाळची वेळ आहे, सकाळी पुन्हा साफसफाई करता येईल. डाळ आणि भात लावलेला आहे, एक ग्लास भात आणि थोडीशी डाळ. आणि आता मी जस्ट बनवत आहे मांदेली आणि कोलबी. मांदेली नाही सॉरी, बोंबील आणि कोलबी.
तर गाईज बघा अशा प्रकारे मी आणलेली आहे कोलबी साफ करून, पण बोंबील तिने काही साफ करून दिले नाही, कारण की ती बोलली का फार उशीर होईल तिला त्यासाठी. आणि हा माझा झालेला आहे डाळ भात रेडी। आता दोन सिटीमध्ये माझं काम पूर्ण होऊन जाईल। तर गाईज आता मी तुम्हाला आहे ना अजून एक व्हिडिओ दाखवणार होती, ज्यामध्ये ना माझा जो मुलगा आहे सुमेध, त्याच्या मला स्कूलमध्ये जायचं होतं आणि मग काय झालं त्याला पण फंक्शन प्रमाणे रेडी होऊन यायसाठी सांगितलं होतं, पण मला पार्लरमध्येच इतका उशीर झाला आणि सहाचा टायमिंग दिला होता स्कूलवाल्यांनी, तर ते दाखवण्यासाठी माझ्याकडे म्हणजे तसं रेडी होण्यासाठी मला काही टाईमच नाही भेटला, म्हणून मी सुमेधला पण नाही घेऊन गेली आणि मीही नाही गेली. आणि माझा मुलगा फार चिडला होता माझ्यावरती, म्हणून मी तिथूनच निघून आली. आणि आता मी बनवते डाळ भात कोलबी बोंबीलचा रस्सा। जरासा हलकाच रस्सा बनवणार आहे कारण की डाळ आहे त्यासाठी। तर गाईज चला आता भेटूया आपण बोंबील आणि कोलबीचा रस्सा झाल्यानंतर, कारण की तक्षू जी आहे ती स्कूलमधून आल्यापासून तिने काहीच खाल्लेलं नाहीये, म्हणून मी आधी बनवते जेवण आणि मग नंतर करूया आपण कंटिन्यू। तर गाईज आता मी जस्ट बघा धुतलेली आहे मस्त कोलबी आणि बोंबील जे आहेत ते मस्त वॉश करून घेतले, दोघांनाही मी एकत्रच केलेलं आहे। आणि हे बघा मी मसाल्यासाठी जे आहे ते आता कोलबी आधी मला रस्सा बनवायचा होता, पण अजय बोलले नको रस्सा। गाईज बघा आता मी एक कढई जी आहे ती गॅसवरती ठेवलेली आहे। माझी एक मैत्रीण आहे ती मला नेहमी बोलत राहते की ताई कोळंबीची रेसिपी दाखव, पण मी त्याचसोबत कोळंबीसोबत बोंबीलचीही रेसिपी दाखवणार आहे की दोन्हीही कोळंबी आणि बोंबील जे आहे ते एकत्र आपण ग्रेव्ही आणि प्लस थोडं सुकी जी असते ती कशी बनवू शकतो। तर मित्रांनो याच्यामध्ये बघा मी आता मिक्सरलाच वाटायला घेतलंय, चार पाच मिरच्या घेतल्यात कारण की डॉक्टरने जे आहे ते अजयला थोडं कमी तिखट खाण्यास सांगितलंय। तर अद्रक घेतलंय, मिरच्या घेतल्यात आणि कोथिंबीर घेतलेली आहे। तर आता मी आणि हे बघा आता मी इथे कापलेला आहे एक कांदा आणि एक टोमॅटो। टोमॅटोही मी लहानच घेतलाय कारण की अजयला जे आहे डॉक्टरने बियांच्या वस्तू ज्या आहेत त्या कमी खाण्यासाठी सांगितल्या। तर हे बघा गाईस कढई मस्त तापलेली आहे, मी याच्यामध्ये टाकणार आहे थोडं जास्त तेल, कारण की आपल्याला जे आहे सुकी बनवायची, आपल्याला याच्यामध्ये पाणी ऍड नाही करायचंय, त्यासाठी मी जे आहे ते याच्यामध्ये थोडं जास्त तेल घेतलं, एकदम जास्त नाही पण थोडं नॉर्मल साईजचं. तापत आलेलं आहे आणि एकीकडे आपला जो भात आहे तो पण झालेला आहे मस्तपैकी। तर काही याच्यामध्ये जे आहे ते मी लसूण नाही घेतला कारण की लसूण जे आहे तो सोलायचा राहिला अजून। तर हे बघा काही छोट्या साईजचा जो आहे तो मी आता इथे लसूण घेतलेला आहे।
आणि लसूण झालेला आहे फार महाग सध्या तरी, म्हणून त्यासाठी लहान लहानच लसूण भेटते, ज्याला सोलायला पण एकदम आळस येतो म्हणून. तर गाईज हे बघा याच्यामध्ये मी टाकणार आहे आता सोलून लसूण. त्याचप्रमाणे बघा आता आपलं जे तेल आहे ते तापलेलं आहे मस्तपैकी एकदम. तर याच्यामध्ये कांदा टाकूया आधी, कांदा छान फ्राय करून घेऊया. कांदा मस्त फ्राय होतोय तोपर्यंत आपण बघा मी तुम्हाला सांगितलंय अद्रक, मिरची, लसूण आणि कोथिंबीर एवढा कच्चा मसाला जो आहे त्या आपल्याला त्याचं पेस्ट बनवायची म्हणजे वाटण काढायचंय. तर हे बघा मिक्सरचं भांडं मस्त भेटलं, आतमध्ये होतो खूप. आणि हा कच्चा मसाला जो आपण इथे साईडला धुवून ठेवलेला आहे छान. आता याचे बनवूया आपण पेस्ट. आणि हा मस्तपैकी इथे कांदा फ्राय झालेला आहे छान. आणि याच्यामध्येच आता ऍड करूया एक टोमॅटो जो आपण नॉर्मल साईजचा, म्हणजे तसा तर एक घेऊ शकता तुम्ही, पण मला जे डॉक्टरने सांगितलंय का तुम्ही टमाटर बिया काढून खा, त्याच्यासाठी मी बिया काढून जे आहे टोमॅटो वापरलाय स्टोनसाठी. तुम्ही काही तसं करू नका, कारण की याने जे आहे ती छान चव येते. आता मी गॅस जो आहे तो कमी करते आणि याची पेस्ट मी आहे काढून घेते. तर गाईज बघा मस्त कोथिंबीरची, अद्रक, लसूण आणि मिरचीची छान पेस्ट निघालेली आहे. आता आपण कांदा टोमॅटो याच्यामध्ये फ्राय झाले, आता हे ऍड करूया. गॅसची फ्लेम वाढवा. तर गाईज आता हिरवा मसाला जो आहे तो छान फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये मी ऍड करणार आहे माझा घरातला दळलेला मसाला, थोडासा टाकते कारण की आता तिखट खाणं जरा बंद केलंय आम्ही, म्हणून दोन चमचे छोटे स्पून मसाला टाकते घरगुती दळलेला आपला. आणि यामध्ये टाकते मी आता थोडीशी हळद आणि आता थोडंसं चवीसाठी जे आहे ते मीठ ऍड करते चवीनुसार. आता याला छान एकजीव करून फ्राय करून घेऊया. खूप छान स्मेल येत आहे. तुम्हाला मी मसाल्याची जी ग्रेव्ही आहे ती कशा प्रकारे झाली आहे ती मी तुम्हाला दाखवते. बघा अशा प्रकारे जी आहे ती मसाल्याची ग्रेव्ही रेडी झाली. याच्यामध्ये आता ऍड करणार आहेत आपण बोंबील आणि कोळंबी. तर गाईज आता याच्यामध्ये ऍड करणारे मसाला मस्त फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये टाकते मी कोलंबी आणि बोंबील.
अजय आलेत, बघतायत सारखं सारखं हिचा व्हिडिओच चालू राहतं, म्हणून काय करावं, करमत नाही नाही व्हिडिओ केला तर. आणि हे बघा गाईज, ही सुकी मच्छी असल्यामुळे आपल्याला जे वाटण काढलेलं आहे त्याचा जरासा नॉर्मली अर्धा कपच थोडंसं पाणी घ्यायचंय फक्त, कारण की जी मच्छी आहे ती शिजणार नाही, म्हणून मी थोडंसं पाणी यामध्ये ऍड करणार आहे. तर गाईज बघा आता सगळं एकदम छान झालेलं आहे. आता मी याला स्लो फ्लेमवरती ठेवणार आहे आणि झाकून ठेवणार आहे छान पाच एक मिनिटं. तोपर्यंत मस्त कर्दी जी आहे ती शिजेल आणि बोंबीलही छान. हे बघा मित्रांनो, अशी मस्त उकळा आलेला आहे आता बोंबीलला आणि कर्दीला. हे बघा मस्त रेसिपी जी आहे आपली ती रेडी झालेली आहे. तर गाईज तुम्हाला वाटत असेल की जास्त सजावट नाही काय नाही, पण काही गोष्टी ज्या असतात ना ते जास्त सजून धजून चांगल्या लागत नाही. तर तुम्ही ह्या गावठी प्रकारे माझ्या रेसिपीने नक्कीच कोलम कोलबी आणि बोंबील मिक्स बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कारण की हे जे आहे ते कसं जास्त सजावट नाही, याच्याने काही ॲसिडिटी कमी होते, कारण की ते भाजून भुजून वगैरे जर का केलं काही तर मग ते आपल्याला पचण्यामध्ये जे आहे ते फार वेळ लागतो. त्यासाठी मी आता इथे नॉर्मल फ्लेमवरती आणि खूप छान साध्या पद्धतीने जे तुम्ही कधीही ट्राय करू शकता. आणि मित्रांनो जर तुमच्याकडे घरगुती मसाला दळलेला नसेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा गरम मसाला आणि मिर्च पावडर पण वापरू शकता आणि ही रेसिपी जी आहे ते तयार करू शकता आणि खूपच छान यामध्ये चव लागेल तुम्हालाही. मलाही बोलताना माझ्याही तोंडाला पाणी येते कारण की लवकरच तयार होते. आणि नक्कीच ही रेसिपी जी आहे ती आपली तयार झालेलीच आहे. तर हे बघा गाईज, जेवण झालेलं आहे रेडी, बनलेली आहे डाळ, मस्त बनलेली आहे कोलबी आणि बोंबील. इथे एका साईडला भात आणि ह्या झाल्यात माझ्या चपात्या रेडी. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट्स करा. तर गाईज बघा पूर्ण जेवण रेडी झाल्यानंतर मी केलेले आहेत ड्रेस चेंज, कारण की आता जेवणाची झालेली आहे वेळ आणि आता मी जस्ट करून घेते जेवण. तुम्हाला नक्कीच कोलम कोलबी रेसिपी जी आहे ती नक्कीच आवडली असेल तुम्हाला. आणि मित्रांनो तुम्हीही माझ्या पद्धतीने जे आहे ते कोलबी ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सकाळपासून जो व्हिडिओ चालू होता त्याला मी आता एंड करते आणि तुम्हाला सकाळी ब्युटी पार्लरमध्ये जो एन्जॉय केला आम्ही तो कसा वाटला आणि आता रेसिपी जी आहे माझी कोलबी रेसिपी ती कशी वाटली तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night.